नाही आधी अंती.
नाही आधी अंती.
कल्याण इच्छिते तया कुळा. आणि मग ते पितर असणाऱ्या आपल्या कुळातल्याला आशीर्वाद देतात, त्याचं कल्याण व्हावं अशी आशा करतात, अपेक्षा. आणि जर का नाही हे एवढंही केलं तर ते पितर काय करतात? शाप देतात. मग त्या शापातून मुक्तता देव हे सुद्धा करू शकत नाही. तुम्ही किती देवाची प्रार्थना केली, ते म्हणते तुमच्या अगोदर पितर पहा, त्यांनी काय केलंय ते नाही तर मग काय करा, नारायण नागबली करा तेवढ्या करता. म्हणून एवढे कुटाणे करण्यापेक्षा आपण काय करा, आपल्या आईवडिलांना नीट व्यवस्थित सांभाळा. जाता जाता काळाची गरज आहे म्हणून एक एवढंच सांगत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगितलंय, देव जर आपल्याला केला तर हे त्या देव केल्यानंतर हे सर्वच सुसंस्कार त्यामध्ये येतात आणि त्या मुला मुलींना व्यवस्थित असे संस्कार लागतात. म्हणून मेल्यानंतर आपले कोणीतरी व्यवस्थित श्राद्ध करावं असं जर वाटत असेल तर आपली काहीतरी कीर्ती पाठीमागं राहावी. नाहीतर त्या म्हाताऱ्याने जर सातत मुलाला काठीने ढवचीत राहिलं आणि शिवाय देत राहिलं तर ते मुलं आपल्याला चांगलं म्हणणार नाहीत. म्हणून आपल्याला कोणीतरी पाठीमागं आपल्या कुळात चांगलं म्हणावं मरणाच्या नंतर. हेच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गेलेल्या प्रत्येक व्यक्तीनं कीर्तिरूपाने चांगलं राहण्याकरता मरणानंतर तुका म्हणे एक,
तुका म्हणे मरणाची
तुका म्हणे मरणाची
एक मरणाची सर, तुका म्हणे मरणाची सर,
तुका म्हणे मरणाची सर, तुका म्हणे मरणाची सर.
उत्तमाची उरे कीर्ती रावे, उत्तमाची उरे कीर्ती.
वदता वै पातक हरणे. अहो, बाकीचं काही करत नाही. पूर्वी युगासारखं जप करीत बसू नका, तप करीत बसू नका, कुठे तीर्थयात्रेला जाऊ नका. फक्त एकच मुखाने फक्त राम राम म्हणत बसा. जन्म जन्माच्या पातकातून तुमची होळी झाल्याशिवाय राहणार नाही, सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून दिलेला मनुष्य देह सुंदर असा मनुष्य देह संत महात्मे सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगितलेलं काय?
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा सुख नव्हे. त्या भगवंताशिवाय सुख दुसरीकडे कुठंच नाही. मी अगोदर सांगितलं, त्या भगवंतासारखा सुखरूप असा दुसरा कोणी नाही. त्याच्याजवळ सर्व सुखाचे आगर. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, बाप रुक्मादेवीवर सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर जने म्हणे सारंगधर. सर्व संत महात्म्याला ओळखलं, खरं सुख जर कुठं असेल तर त्या भगवंताच्या ठाई. सर्व सुकृती आज येथेच ओळली. हा, भगवंताच्या ठिकाणी किंवा संताच्याच ठिकाणी सर्व तुम्हाला सुख पाहायला मिळेल. सुख सुख म्हणजे काय हो? काय सुख म्हणजे नेमकी काय वस्तू आहे? फक्त दुःखाला कारणीभूत असेल तर मी आणि माझ म्हणता मी माझे घरी, हे तो संपत्तीचे वारे साचू कारे जाईल. हे सगळं काही बाबा हो आज जाणार आहे. फक्त एकच सत्य आहे या ठिकाणी, फक्त हरिनाम सत्य आहे. म्हणून काय करा, त्या हरिनामाची सांगड धरा आणि हरिनामाची सांगड धरली तर तुम्हाला काय भेटणार आहे? निश्चितपणे ज्या सुखाकरता धडपड करतात ना ते सुख तुम्हाला पदरात पडणार आहे. आणि त्या सुखाच्या व्यतिरिक्त जर जे काही असेल तर ते सर्व दुःखमय असेल. त्या भगवंताच्या विरहित जर काही असेल तर सर्व दुःखमय असेल. भगवंताच्या विरहित जे आपण पाहतो, मी अगोदर सांगितलं, प्रपंच असतात, प्रपंचामधले अनेक काही त्या प्रपंचाच्या असणाऱ्या अनुषंगाने वस्तू असतील, आपले कोणी आप्त असतील, सर्वच कशाचे भोकेलेले असतील. हां, आपल्याकडून काहीतरी मिळावं. मी अगोदरच प्रमाण दिलं, जो वरी चळ नका. जोपर्यंत आपलं जवळ पैसा आहे ना तोपर्यंत सर्व आपले म्हणणार आहेत. एकदा का आपल्या जवळचं सगळं हडप झालं रे झालं, आपला सातबारा पोरांनी लिहून घेतला रे घेतला सगळा, त्यांच्या काय एकदा नावचं झालं का मग त्यांच्या बी हा बायका आलेल्या असतात, पोरं म्हणतात, ते म्हणतात बाबा आता तुमचं काय काम राहिलं नाही, मग तुम्ही काय करायचं आता? हां, तुम्हाला एक एअर कंडिशन खोली, कोणते ज्याच्या बाजूने नुसते काय लावलेले असतात, काड्या लावलेल्या असतात, हा म्हणजे नुसती हवा खेळती राहते त्या ठिकाणी. आणि बाबा तुम्हाला फरशी नको, तर प्रत्यक्षात अशा गाईच्या शेणाने आणि मुताने हा न सारलेली, सारायचीच काही गरज नाही त्या ठिकाणी, आपोआपच अगोदर त्या ठिकाणी साचलेलं असतं पाणी. कोणतं पाणी? हा गाईचं मूत्र साचलेलं असतं आणि त्या ठिकाणी कुठंतरी त्या म्हाताऱ्याला हा टाकलेलं असतं. आणि मग त्या म्हातारं काय म्हणतं, कपराला कपाळाला हात लावून बसतं आणि विचार करतं म्हणतं, बाबा नखाबोटाने प्रपंच केला, रातची शेजाऱ्याच्या गंजीच्या पेंढ्या उपसून बैलाला टाकल्या, ताजे केले बैल, रानात गेलं तर दुसऱ्याचे बाटकं उपटले, बांध नाही करून देत आता म्हणायला, बांध करायला गेलं का धोपते तेच, कारण ते द्या दुपार असतं.
नाही आदी अंती अवसान.
अवसान अवसान नाही आधी नाही आधी अंते अवसान. आ आ सगळ्याच भैरवे एकच आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.